मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर जाब विचारताच गोंधळ उडाल्यानं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना भाषण आटोपतं घेऊन टेंभुर्णीतील सभा संपवावी लागली.
टेंभुर्णी येथील माढा लोकसभा निवडणुकीसाठी महायुती पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बुधवारी शेतकरी संपत काळे, राहणार सुर्ली, यांनी आयुष मंत्रालयानं प्रोत्साहन दिलेल्या शतावरी पिकामुळं हजारो शेतकऱ्यांना गंडा बसला, तसंच मराठा आरक्षणाच्या प्रश्नाचा जाब विचारताच गोंधळ उडाला. यामुळं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आपलं भाषण आटोपतं घेतलं. या मेळाव्याला खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, दीपक साळुंके, प्रशांत परिचारक, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, तालुका अध्यक्ष योगेश बोबडे यांच्यासह महायुतीतील अनेक घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. या सभेत एक शेतकरी बोलत असताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी तुम्ही कुठल्या पक्षातून आला आहात असा प्रश्न केला. मी शेतकरी आहे असं काळे या शेतकऱ्यानं उत्तर दिलं. तेव्हा पोलिसांसह काही जण शेतकऱ्याला अडवू लागले. मात्र पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं की त्यांना अडवू नका, काका तुम्ही बोला. केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांनी आयुर्वेदिक शतावरी औषधी पीक लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलं होतं. मात्र लागवडीनंतर कंपनीनं शतावरी पीक विकत नेलं नाही. यामुळं शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा गंडा बसला असल्याचा आरोप यावेळी केला गेला.
काय केलंय? शतावरी केंद्र सरकारने लावायला लावली.
थांबा, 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 बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
बोलू द्या, आमची भांडणं नाही ती. शेतकऱ्याला शतावरी लावायला लावली आणि निंबाळकर साहेबांनी किती वेळा लावली की दारात उभा राहून दिलं आम्हाला शेतकऱ्याला.
बरोबर, ठीक आहे, बसा.
ऐका ऐका, फक्त कांद्याचं आमचं काय मात्र केलंय आज, शेतीला काय भाव दिले ते?
कुठल्या पक्षातून आलाय?
मी पक्ष नाही, सर्वसामान्य शेतकरी आहे.
बरोबर. नाही नाही, थांबा थांबा, अरे कुठे हात लावू नका त्यांना.
नाही नाही, शेतकरी स्वतः स्वतः माझं 22 22 लाख रुपये बुडवले जाते आणि श्रीपाजी नाईक साहेब माझ्या प्लॉटवर येऊन शतावरी लावायला लागले.
कुठे हात लावू नका. काका, काका, तुमचं मत कळलं, बसा खाली, बसा.
या गोंधळामुळं खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना भाषणच करता आलं नाही. सभा संपल्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील पुढे निघून गेले. त्यानंतर संबंधित शेतकरी काळे यांच्याभोवती गराडा पडला. आमदार संजय मामा शिंदे, माजी सभापती तुकाराम ढवळे, चेतनसिंह केदार यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र गोंधळ वाढतच गेला.